नमस्कार मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. अरे यार, थोडं शांतता ठेवा, बसा. व्हिडिओ महत्वाचा आहे, तुमच्याच कामाचा हा व्हिडिओ आहे. भाऊ व्यवस्थित बघून घ्या, ऐकून घ्या. हम्म मी काय सांगतोय, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना हा व्हिडिओ अतिशय महत्वाचा ठरणारा व्हिडिओ आहे मित्रांनो. बऱ्याचशा माझ्या संपर्कात असलेल्या लाभार्थ्यांनी प्रश्न विचारलेला आहे की सर, नवीन अर्ज भरण्याची आवश्यकता आहे का, नवीन कागदपत्र देण्याची गरज आहे का? संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी महाराष्ट्र सरकारने फार आनंदाची बातमी दिली आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन हजार पाचशे ही जी रक्कम आहे, म्हणजे अनुदान आहे, पेन्शन, मानधन आहे ना, हे ऑक्टोबर महिन्यापासून लागू करण्याकरिता शासन निर्णय आलेला आहे. आणि त्या शासन शासन निर्णयामध्ये स्पष्ट लिहिण्यात आलेलं आहे की ऑक्टोबर महिन्यापासून पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. पण नवीन आता फॉर्म भरण्याची आवश्यकता आहे का, कागदपत्रे कोणकोणते लागतील आहे का नाही? तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत. ठीक आहे, U D I D card online काढलेला असायला पाहिजे, अपंगत्वाचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँकेचे पासबुक, उत्पन्न दाखला, अधिवास म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र, हयात प्रमाणपत्र आहे का नाही, आणि शपथपत्र, राशन कार्ड, हे डॉक्युमेंट्स बऱ्याचशा लाभार्थ्यांकडे आहेत. पण हे डॉक्युमेंट्स लागणार आहेत का? सरकारने तरी असे स्पष्ट नमूद केलेलं नाही की लोकांनी हे डॉक्युमेंट्स जमाच करायला पाहिजे असं काही नाही. पण जर एखाद्या जिल्ह्यामध्ये बोगस दिव्यांगांची संख्या आढळून आली, जास्तीत जास्त प्रमाणात जर आढळून आली, तर त्या त्या जिल्हा अधिकाऱ्याला वैयक्तिक अधिकार देण्यात आलेले आहेत. जर जिल्हा अधिकाऱ्याला असं वाटलं की बोगस दिव्यांगांची संख्या जास्त आहे तर ते कारवाई करू शकतात. ठीक आहे, तर नवीन फॉर्म भरण्याची कसलीही आवश्यकता तुम्हाला राहणार नाही, डॉक्युमेंट्स देण्याची सुद्धा तुम्हाला गरज काहीच नाही.
तर बोगस दिव्यांगांसाठीचा हा आदेश सरकारने त्या शासन निर्णयामध्ये सांगितलेला नाही, पण वैयक्तिकरित्या जिल्हा अधिकारी म्हणजे समाज कल्याणाचे जिल्हा अधिकारी असतील, तहसील कार्यालयाचे अधिकारी असतील, जर त्यांच्या निदर्शनात असं आढळून आल्यास त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल किंवा त्यांच्याकडून डॉक्युमेंट्स मागवले जातील. पण हे कंपल्सरी केलेलं नाही, तर घाबरण्याची कुठलीही आवश्यकता राहिलेली नाही. आता नवीन फॉर्म सुद्धा तुम्हाला भरण्याची आवश्यकता नाही. ज्या पद्धतीने पीएम किसान योजनेचे पैसे डीबीटी पोर्टल मार्फत दिले जातात, त्याच पद्धतीने नमो शेतकरीचे सुद्धा पैसे दिले जात म्हणजे पैसे देतात दिले जातात. आणि ज्या लोकांचे डीबीटी ऑनलाईन केलेला ऍक्टिव्हेट आहे, ज्याच्याकडे युडीआयडी कार्ड किंवा अपंगत्वाचे प्रमाणपत्र आहे, त्यांना दिव्यांग समजूनच हे अडीच हजार सरसकट देण्यात येणार आहे. तर इकडे तिकडे भरकटण्यापेक्षा भ्रम निर्माण मध्ये न ठेवता गैरसमज मनातून काढण्याची आता आवश्यकता आहे. इतर व्हिडिओवर लक्ष देण्याची कसलीही गरज नाही आणि फॉर्म भरण्याची सुद्धा तुम्हाला आवश्यकता नाही. तर हा होता छोटासा व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली हे मी तुम्हाला विचारणार नाही, कारण तुम्ही कधी सांगतच नाही. ठीक आहे ना? तर मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.
One face left of screen. One face.